तर हिंगोलीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर लाडक्या बहिणींनी मोठी गर्दी केली आहे. योजनेचे पैसे मिळत नसल्यामुळे महिलांनी कार्यालयावर मोठी गर्दी केली आहे. महिला बालकल्याण विभागाकडून महिलांची केवायसी तपासण्याचं काम सध्या सुरू आहे. बहुतांश महिलांची केवायसी चुकल्याचं अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलं.
राज्य शासनाची सर्वात महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाभार्थी ज्या लाडक्या बहिणी येतात त्या सर्व लाडक्या बहिणी आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गर्दी करू लागल्या येतात. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार साधारणतः दररोज एक चारशे ते पाचशे महिला या योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्या येऊन या ठिकाणी पैसे का पडत नाही, तर लाडकी बहीण योजनेचा जे निधी आहे तो का मिळत नाही त्यासाठी गर्दी करू लागले आहेत. आपल्यासोबत काही लाडक्या बहिणीच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्या आहेत. मला सांगा, काय अडचणी काय आल्या तुम्हाला, का आलाय तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये?
आम्ही पैशासाठी आलो, आमचे हप्ता नाही पडला म्हणून आम्ही आलो.
बरं,
आमचा आमचा केवायसी केली तरी आमचा हप्ता पडला नाही.
बरं,
का पडला नाही, कशामुळे पडला नाही हे आम्हाला विचारायचं.
बरं, आता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथं काय केलं तुम्ही?
त्यानं सांगितलं आम्हाला केवायसी चुकली तुमची.
केवायसी चुकली.
हो.
कुठून आले तुम्ही?
आम्ही शिरडून आलो.
बरं.
हा, केवायसी चुकली म्हणायले तर आम्ही आलो येत होतो, केवायसी चुकली म्हणाले तर आम्हाला दोन हप्ते झाले पडले नाही तर.
बरं,
तीन हप्ते पडले नाहीत, दोन हप्ते पडले नाहीत.
हा.
आणि मग इथे काय म्हणले अधिकारी, काय म्हणले?
ते म्हणले चुकली म्हणले केवायसी असे म्हणले.
पुढे काय करायचं
आणि पुढे म्हणले केवायसी चालू झाल्यावर करा म्हणले. केवायसी चालू नाही झाली.
कशासाठी आले, काय म्हणले ते?
इथे केवायसी साठी तर केवायसी करून घ्या म्हणले, पुढच्या महिन्यात सुरू करणार आहात म्हणले. आम्ही खानापूरून आलो. माझं नाव
पैसे कधीपासून मिळत नाही?
पैसे पुढच्या महिन्यात करतील म्हणले.
कधीपासून पैसे मिळत नाही?
डिसेंबर पासून.
काळ आमचे जे लाडक्या बहीण योजनेचे हप्ते येतात, जे निधी आहे, जे पैसे येतात ते द्यावेत अशी मागणी आता या महिलांच्या वतीने केली जात आहे. माधव दिपके, एबीपी माझा, हिंगोली.